शिरसाड या गावात श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ बाबा बौद्धिशीय संस्थेच्या वतीने नाथ भक्तांचा कार्यक्रम पार पडला. तर yawal शहरात देखील नाथ भक्तांच्या कार्यक्रमामध्ये yawal नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छायाताई पाटील व नगरसेवक पदाचे उमेदवार अतुलभाऊ पाटील या दाम्पत्याने या कार्यक्रमात भेट देऊन आरती केली. मोठ्या उत्साहात शिरसाड या गावात व yawal शहरात हा कार्यक्रम संपन्न झाला. yawal शहरात श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ बाबा बौद्धिशीय संस्था यांच्यामार्फत yawal शहरात आणि शिरसाड या गावात नाथभक्तांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नाथभक्त परिवार yawal तसेच शिरसाड येथील महिला पुरुष नाथभक्तांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. नाथभक्तांची सेवा व भक्ती प्रत्येक घरात जावी या माध्यमातून कुटुंबातील व्यक्ती व्यसनमुक्त व्हावा, निर्व्यसनी व्यक्ती, शाकाहारी व्यक्ती व्हावा या उद्देशासाठी या कार्यक्रमाचे आयोजन हितेश महाराज यांनी केले होते. yawal शहरातील कार्यक्रमामध्ये yawal नगरीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छाया अतुल पाटील तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार अतुल पाटील यांनी या कार्यक्रमात भेट दिली. त्यांच्या हस्ते आरती पार पडली. मोठ्या संख्येत या ठिकाणी भाविक भक्तांची कार्यक्रमात उपस्थिती होती. yawal शहर तसेच शिरसाड या गावात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमानंतर आरती पार पडली व भाविक भक्तांना महाप्रसादाचे देखील वितरण करण्यात आले.
त्यांचे बाकीचे कागद कुठे?
ते आता फाईल आहे ना आपल्याकडे पडलेली आहे ना. हे एक फाईल तयार आहे बरं अजून, आणि एक फाईल तिकडे मध्ये. दिवशी भेटलंय दादा, योगी दादा.
विमल शांताराम बारी कोण?
हा ना. हा हा.
विमल शांताराम बारी कोण आहे?
कोण ते? आपण घराचा पत्ता दिला त्यांना. हे मुकेश आहे ना आपला, त्याच्या आईचा हा ऍड्रेस दिला तो.
हा ॲड्रेस दिला.
आता सध्या बरं.
आरतीच्या टायमाला घेतो.
पहिली विद्या ते गोंधळ गोंधळमध्ये घ्यावं लागेल. वहीचं नाव घे पुढं. पुढे घेते नाव खाली 2 सेकंद.
बोलायचं दादा. मागे हो.
हे पहिलं सर्टिफिकेट आहे तुमचे. आता याच्यानंतर 1.5 महिन्यानंतर, 45 दिवसानंतर एक सर्टिफिकेट मिळतं.
हो, हो.
ते मिळाल्यानंतर मग तिथून रजिस्ट्रेशन चालू होतं.
चालू होतं, हो ना, हो ना.
हे आता कच्चं झालं, ते पक्कं होईल.
आता पक्क होईल अजून.
1860 आणि 1950 असे दोन प्रकार असतात.
हा, ऑनलाईन वगैरे म्हणजे सर्व.
कोण जायचं म्हणजे जळगावला करायसाठी?
जळगावला आपण ते एक व्यक्ती आहे आपल्या ओळखीचे, त्यांच्या मार्फत आपण करून घेतलं ते त्यांनी करून दिलं आणि बिचारा आपलं सर्व व्यवस्थित.
ते पैसे वगैरे घेतले का?
वेळ आता योग्य दादांना सर्वांचं कार्य करलं त्याच्यात.
हां, पैसे वगैरे पण घेतले काही जास्त नाही घेतले ना?
आपल्या पुढे मंदिर. ते नाही काही जास्त.
कागदपत्र घेतले.
नाही काही जास्त. आता ते थोडंफार 4-5 हजार रुपये ते लागतात ते आता.
आणि मग तेवढं लागतं कागदपत्राला लागतं ना तेवढं.
लागतात ते आता.
ते आपण एकदम हे करू.
नऊ लोक आहे.
नाही, बाकीचे पानं कुठे घ्यायचे?
ते बाकीचे ते कागदपत्रांची फाईल आहे.
बाकीचे फाईल.
हां.
दरवाजे.
नाही, अडीच फोड, अडीच फोड.
अडीच पडून
हा, आणि पोळू बाकी त्या पप्पाला जाऊन दे.
अरे, अगरबत्ती आणा, अशाने फुटणार ते माझं.
एकच नंबर.
पूर्वे पूर्वे जयाचे.
मात्रे चरणे मात्रे मन कामना पुरी. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे दरिद्र मुख शोभत बरा झंझरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराज.
चैतन्य श्री आदिनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गुरुदेव दत्तात्रयाय नमः. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री जालिंदरनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गोरक्षनाथाय नमः. ओम चैतन्य श्री कानिकनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गैनीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री नागनाथाय नमः. ओम चैतन्य श्री रेवणनाथाय नमः. ओम चैतन्य श्री भक्तरीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री चरवटीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री चौरंगीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री अडवंगीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री चौऱ्याऐंशी सिद्धनाथाय नमः. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
ओम श्री चैतन्य दादा गुरु मच्छिंद्रनाथ बाबा की जय. नवनाथ बाबा की जय.